सांगली शहरात घरफोडी करणारे दोन चोरटे जेरबंद. विश्रामबाग पोलिसांनी चोरट्यांकडून एक लाख बारा हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. सांगली शहरातील विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुकान फोडून दुकानातील मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला होता. या प्रकरणी एरिक सॅमसन काळे, राहणार भारती हॉस्पिटलजवळ, वानलेसवाडी, सांगली यांनी फिर्याद दिली होती. या प्रकरणाचा छडा विश्रामबाग पोलिसांनी लावला असून यश संजय करांडे, वय बावीस, राहणार बजोरिया कॉलनी, वानलेसवाडी, सांगली, अमित अनिल गायकवाड, वय बावीस, राहणार बेथेलहेमनगर, गल्ली नंबर एक, मिरज या दोन चोरट्यांना विश्रामबाग पोलिसांनी जेरबंद केले आहे. चोरट्यांकडून एक लाख बारा हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडून सदर दुकानातील मुद्देमाल चोरून नेला म्हणून विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेस सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना राबता हॉटेल या ठिकाणी दोन तरुण मोपेड मोटरसायकलवरून संशयितरित्या फिरताना दिसले. त्यांच्याजवळ जात असताना ते पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्याचवेळी त्यांना पकडून पळून का जात आहात असे विचारलं असता प्रथम चोरट्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांचा अधिक संशय आल्याने मोपेड गाडीची डिक्की तपासली असता त्यामध्ये वरीलप्रमाणे चोरलेला मुद्देमाल मिळून आला आहे. मुद्देमालाबाबत विचारणा केली असता सदरचा मुद्देमाल हा घरफोडी करून चोरलेला असल्याचे चोरट्यांनी कबूल केले आहे. दोन संशयित आरोपींकडून पन्नास हजार रुपये किमतीचा कॅनॉन कंपनीचा कॅमेरा, पन्नास हजार रुपये किमतीची मोपेड मोटरसायकल, बारा हजार चारशे वीस रुपयांचा वेगवेगळ्या कंपनीची सिगारेटची पाकिटे असा एकूण एक लाख बारा हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक Maruti Salunkhe, police head constable Daulat Koli, Mahadev Gherde, Sandeep Salunkhe, Vishal Bise, Sandeep Gaste, Mohammed Mulani, Aryan Deshingkar, Sanket Kanade, Prashant Mali, Shivaji Thokal, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.